देवेंद्र तेरी खैर नहीं असं म्हणत सुप्रिया सुळेंनी फडणवीसांना टार्गेट केलंय. सुप्रिया सुळे आणि त्यांच्या रूपाने शरद पवारांच्या मनातली भीती पहिल्यांदाच एवढ्या स्पष्ट शब्दात उघड झालीय. त्याचं कारणही तसंच आहे. सत्तेत असो किंवा विरोधात, पवारांच्या राजकारणाचा बुरखा फाडण्याचं काम फक्त एकाच नेत्यानं केलंय, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. पवारांचं जातीचं राजकारण, त्यांचे घोटाळे, दुटप्पीपणा, फोडाफोडीचं राजकारण या सगळ्यांवर देवेंद्र फडणवीस पुरून उरलेत. सुप्रिया सुळेंचा अहंकारी माज त्यांच्या आधीच्या वक्तव्यावरून वारंवार दिसून आलाय.
आता रिटायर व्हायचं महाराष्ट्राने नाही ठरवलं पवार साहेबांनी, एक देवेंद्र फडणवीस क्या करेगा, महाराष्ट्र एक तरफ और देवेंद्र फडणवीस एक तरफ.
देवेंद्र फडणवीसांनी राज्यसभा, विधान परिषद निवडणुकांमध्ये याचं चोख उत्तर दिलंय. अजूनही सुरू असलेल्या राजकीय षडयंत्रात देवेंद्रजी एक हाती सर्व आव्हानं पेलतायत. कारण महाराष्ट्राला हवंय देवेंद्र राज, विरोध करणं हा विरोधकांचा नाईलाज.